जात्या ईश्वरा तुला सुपारीचा डाऊ ग सईबाई, तुला सुपारीचा डाऊ बाई डाऊ ग डाऊ बाई डाऊ. पार्वतीसाठी नवरा झाला महादेव ग सईबाई, नवरा झाला
महादेव बाई देव ग देव बाई देव.
जात्या ईश्वरा तिळ तांदळाचा घास ग सईबाई, तिळ तांदळाचा घास बाई घास ग घास बाई घास. एका मांडवात नवरा झालं माम बास ग सईबाई, नवरा
झालं माम बास बाई बास ग बास बाई बास.
जात्या ईश्वरा तिळ तांदळाचा गाणा ग सईबाई, तिळ तांदळाचा गाणा बाई गाणा ग गाणा बाई गाणा. बाळ नवरदेव माझा मोतियाचा दाना ग सईबाई, मोती
आता दाना बाई दाना ग दाना बाई दाना.
आयव बायव तुम्हा बोली ते वानाला ग सईबाई, तुम्हा बोली ते वानाला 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 वानाला. हळद लागली माझ्या चंदर बाणाला ग सईबाई, चंदर बाणाला
बाणाला बाणाला बाणाला.
आयव बायव तुम्हा येते का कुलती ग सईबाई, तुम्हा येते का कुलती बाई येती ग
येती बाई येती.
बाळाच्या माझ्या वेळ हळदीची जाती ग सईबाई, वेळ हळदीची जाती बाई जाती ग जाती बाई जाती. आयव बायव तुम्ही गंताच्या पहिल्या ग सईबाई,
संताच्या पहिल्या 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 पहिल्या.
बाळाच्या माझ्या गाना गालाया बोईल्या ग सईबाई, गालाया बोईल्या
बोईल्या बोईल्या बोईल्या.
मांडवाच्या दारी हांडा शिजत रंगाचा ग सईबाई, हांडा शिजत रंगाचा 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 रंगाचा. बाळाला माझ्या याई मिळाला डोंगाचा ग सईबाई,
मिळाला डोंगाचा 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 डोंगाचा.
मांडवाच्या दारी उभी राहिले कवाशी ग सईबाई, उभी राहिले कवाशी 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 कवाशी. भाऊजाई आली वाट बघते भावाची ग सईबाई, बघते भावाची भावाची भावाची
भावाची.
नंदया पारीचा माझा नंदवा चांगला ग सईबाई, नंदवा चांगला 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 चांगला. हाती पातळाची गाडी माझा मांडव अंगला ग सईबाई, मांडव
येंगला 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 येंगला.
मांडवाच्या दारी आयराची सोळा ताट ग सईबाई, आयराची सोळा ताट बाई ताट ग ताट बाई ताट. बंधूच पाताळ त्याला रुई फुली काट ग सईबाई, रुई फुली काट बाई काट ग काट बाई काट. मांडवाच्या दारी आयराची ठेला ठेली ग सईबाई, आयराची ठेला ठेली बाई ठेली ग ठेली बाई ठेली. बंधूच पातळ मीत वरच्या वर जेली ग सईबाई, वरच्या वर जेली बाई जेली ग जेली बाई जेली. मांडवाच्या दारी नेसले काळ कुळ ग सईबाई, नेसले काळ कुळ बाई कुळ ग कुळ काळ कुळ. बंधूचा आयर आला देवकाच्या वेळ ग सईबाई,
देवकाच्या वेळ बाई येळ ग येळ बाई येळ.
नवऱ्याच्या नवऱ्या परिस नवरी आहे गोरी ग सईबाई, नवरी आहे गोरी बाई गोरी ग गोरी बाई गोरी. बाईला माझ्या हळद लावा थोडी ग सईबाई, हळद लावा थोडी बाई थोडी ग थोडी बाई थोडी. मोठ्याचा नवरा परण्या निघ घाई घाई ग सईबाई, परण्या निघ घाई घाई बाई घाई ग घाई
बाई गाई.
त्याच्या चतुर कलावल्या गालाला काळ लावी ग सईबाई, गालाला काळ लावी बाईला
लावी ग लावी बाई लावी.
मोठ्याचा नवरा परण्या निघाला दुपारा ग सईबाई, परण्या निघाला दुपारा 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 दुपारा. त्याच्या चतुरा कालावऱ्या लिंब टाकी ती उतारा ग सईबाई, लिंब टाकी ती उतारा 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 उतारा. नवरीचा बाप घालून मांडव घालून निजला ग सईबाई. मांडव घालून निजला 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 निजला. नवऱ्याचा बाप गाडी बैलाची सजला ग सईबाई.
बैला सजला सजला सजला.
गालाची सजला सज नवरीचा बाप मांडव घालून निजला ग सईबाई. मांडव घालून निजला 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 निजला. नवऱ्याचा बाप गाडी बैलाची सजला ग सईबाई. गाडीची सजला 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 सजला.
बैलाची
नवरीचा बाप मांडव घाली तो मोडीत ग सईबाई. मांडव घाली तो मोडीत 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 मोडीत. नवऱ्याचा बाप आला नर्मदा जोडीत ग सईबाई. आला नर्मदा जोडीत जोडी.
नर्मदा जोडीत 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 जोडीत.